नमस्कार, माऊली बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बोर पाडण्यासाठी पॉईंट लावलेला आहे आणि आपल्या भारतीय मान्यतेनुसार सर्वप्रथम आपण एखादं शुभ काम करत असेल तर आपल्याला नारळ फोडून तिथे पूजा केली जाते. तर ह्या पॉईंटमध्ये सुद्धा ज्यांची बोर पाडायची आहे ते हळदी कुंकू लावून नारळ फोडून त्या पॉईंटची, म्हणजे जिथे पॉईंट दाखवलेला आहे पानाड्यांनी, त्या पॉईंटची पूजा करत आहेत. आणि आपल्या इकडे रिकाम्या डोक्याने पूजा करत नाहीत म्हणून ते गृहस्थ डोक्यावरती रुमाल घेऊन पूजा करत आहेत आणि शुभ कार्याची सुरुवात करत आहेत. तर शुभ कार्याची सुरुवात नारळाने होते आणि नारळ फोडून आपल्या इकडे पॉईंट लावण्याची पद्धत आहे. तर पॉईंटची पूजा झालेली आहे आणि सर्व सेटिंग्स चालू आहेत आणि सेटिंग केल्यानंतर पॉईंट पाडायला सुरू झालेला आहे. पॉईंट पाडायला म्हणजे बोर पाडायला सुरुवात झालेली आहे आणि बोर सुरुवातीला धुरळा धुरळाच येतो. ज्याप्रमाणे सुरुवातीला अगोदर माती असते तर ती माती जी आहे जमिनीखालची ती मातीवरती येते आणि जशी जशी पार खाली जाते त्या पारेला जेव्हा पाणी लागतं तेव्हाच पाणी वरती येतं आणि जर जवळ पाणी असेल तर लगेच पाणी लागू शकतं. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही की आपला जो धूर होता तो बंद झालेला आहे आणि पॉईंटला पाणी सुद्धा लागलेलं आहे आणि बऱ्यापैकी पाणी लागलेलं आहे. पाण्याची किती इंच लागलेलं आहे ते आत्ताच सांगू शकत नाही, पण पुढे जेव्हा आपण पाण्याचं प्रेशर पाहू तेव्हा आपल्याला कळेल की नक्की किती इंच पाणी लागलेलं आहे. सर्व जे जमीन मालक आहे ज्यांची बोर पाडायची चालू आहे ते बघत आहेत की आपल्या बोरला किती पाणी लागलेलं आहे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या दिसत आहेत.
सर्व कामगार एकदम जोमाने कामाला लागलेले आहेत आणि जबरदस्तच पाणी लागलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रेशर पाहू शकता. जे बोर मालक आहेत पाडणारे, जमीन मालक जे आहेत ते सुद्धा खूपच प्रसन्न आनंदी झालेले आहेत, कारण त्यांच्या बोरला पाणी कमीत कमी नाही म्हटलं तर 2-2.5 इंच तरी पाणी लागलेलं आहे.
आणि पाणी लागल्यानंतरची जी खुशी असते ती बघण्यासारखीच असते, कारण आपल्या हाताला यश आलेलं असतं आणि आपली इच्छा पूर्ण झालेली असते. तर पाणी जास्त लागलं का शेतीसाठी जास्त पाणी आपल्याला मिळणार या आशेने शेतकरी बोर पाडत असतात. आजकाल विहिरी पाडण्याची पद्धत कमी झालेली आहे, कारण विहीर पाडण्यासाठी खूपच खर्च येतो आणि त्याला वेळसुद्धा जास्त लागतो. तसे बोरवेलचे आजकाल खूप प्रमाण वाढलं आहे. सर्व शेतकरी बोरवेल पाडण्याकडे त्यांचा कल आहे आणि बोरवेल पाडून त्यांच्या पैशांची बचत होते व त्यांचा वेळही वाचतो. तर ह्या बोरचे सुद्धा मी तुम्हाला पॉईंटचा जे सुरूपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा प्रकारे बोर पाडली जाते. आणि मी तुमच्यासाठी बोरवेल ड्रिलिंगचे व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात आणि तुम्हालासुद्धा जर बोर पाडायची असेल तर तुम्ही नक्की कॉल करू शकता. हे बोरवरती जे काम करणारे आमचे दादा आहेत ते मध्येच त्यांना काय सुचलं काय माहीत नाही आहे, त्यांनी स्वतःचा चेहरा दाखवलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की खूपच कष्टाचं काम असतं, हे लोक खूप कष्ट करत असतात. आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा जर तुम्ही सांगली जिल्ह्याच्या आसपास असाल, विटा, कडेगाव ह्या साईडला जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही नक्कीच बोर पाडू शकता आणि ह्या नंबरवरती कॉल करू शकता.
असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.